अवैधरित्या गोवंशीय जनावरे वाहतूक करीत असता पोलिसांवरील जीवघेणा हल्ला प्रकरणी अटकेतील आरोपीस जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक सातशे तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस अंतर्गत दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोपी ट्रक चालक समीर कुरेशी व इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल काळजी यांनी मिळालेल्या माहितीनुसार पहाटे साडेसहा ते सात दरम्यान गुरुनानक चौक येथे एक तपकिरी रंगाची आयशर टेम्पो गोवंशीय जनावरे घेऊन येणार आहे. तसेच प्राप्त माहितीनुसार सदर बाजार पोलीस ठाणे येथील शासकीय वाहनाने गुड मॉर्निंग पथक हे रवाना झाले होते व त्यानंतर तालुका पोलीस ठाण्याच्या जवळ राजरद्दी डेपोच्या समोरील सार्वजनिक रोडच्या बाजूस सापळा लावून थांबले असता सुमारे पावणे सात वाजेच्या सुमारास माहितीप्रमाणे तपकिरी रंगाची आयशर टेम्पो क्रमांक एम एच अकरा एम सत्तेचाळीस एकोणनव्वद हे आढळून आले. सदरची टेम्पो चालकास पोलीस कर्मचाऱ्यांनी हाताने टेम्पो थांबवण्यास इशारा केला असता चालकांनी तसेच त्याच्यासोबत टेम्पोमध्ये असलेले दोन्ही आरोपींनी पोलिसांना पाहून जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या ताब्यातील टेम्पो अंगावर घातली होती आणि त्यानंतर टेम्पो चालक व इतर दोन आरोपी हे पळून गेले होते. सदर टेम्पोमध्ये एकूण एकवीस नग गोवंशीय जनावरे आढळून आले होते. या घटनेत शासकीय वाहनाचे दरवाजा तुटून आर्थिक नुकसान तसेच सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करून आरोपी पळून गेले होते. यातील ट्रक चालक समीर कुरेशी याला दिनांक सात मार्च दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली होती. तदनंतर आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री खुणे यांनी आरोपी ट्रक चालकाचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केलाय. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohil Rampure, advocate Vaibhav Bhonge यांनी काम पाहिले.